तर रात्रीचे नऊ वाजलेत आणि आम्ही आलोय जेवण करायला. जेवणामध्ये काय ते दाखवते. रात्रीच्या जेवणामध्ये
आणि
इथे चपाती, अजून चपाती आलेली, ते आहे गुलाबजाम, राईस, डाळ, चिकन अँड अंडा करी, ते आहे चिकनचा रस्सा, अंडा कढी आणि इकडे आहे व्हेज भेंडी मसाला आणि इथे आहे छोले मसाला. आणि मंडई बसले आहे जेवण करायला. तर इथे रात्रीचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही रात्री बरेच गेम खेळायला घेतले. तर पहिल्या गेमची सुरुवात झालेली आहे ॲक्शन पासिंग गेमपासून. यामध्ये पहिला जो व्यक्ती आहे त्यांनी एक ॲक्शन करायची आहे आणि पुढे पुढे ती पास करायची आहे. शेवटच्या मेंबरपर्यंत ती ॲक्शन कशी पोचते ते आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये.
तिला आवाज
हम्म. तर ते बघा, तू कसंही दाखव आता, तुला आठवेल तसं. ओके, हा तृप्ती ए गेम स्टार्ट मागे झालेली आहे.
ए त्याच्या मागे नको, ए त्याच्या मागे नको लागू, त्याच्या मागे नको लागू, ठेवा ते ठेवा.
हा करा. हा
अरे सुरू झाला की नाही गेम? सुरू झाला. ते बघितलंय सगळे आले. ए, नाही, नाही, कपिल दादा नको, तुम्ही लोक आता आता ये लय लाल. तू बघितलंय सगळं तर काय आता गेम होणार?
हा
ते त्याला दाखवा.
हा.
काय मला काय कळलं नाही बघा तिकडे.
हाय बाय.
हा, आता ही ही स्टेप आहे ओरिजिनल स्टेप. आता निधी दाखवेल काय.
आता तुम्ही कोण, तुम्ही काय दाखवलं ते दाखवा.
हा हा आता ओरिजिनल स्टेप काय आहे? हा, ओरिजिनल स्टेप दाखव. हम्म.
अरे बाबा एवढं
एवढ्यावर नमस्ते आलं. कपल्सनी दीदी जरा इकडे या जरा दोघं दाखवते.
हा, इकडे इकडे या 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 तुझ्या बाजूला घेतलास ना की कोण येणार नाही तुझ्या हातावर बसायला.
सगळ्या कपल्सनी असा मागे बलून ठेवायचा दोघांच्या मध्ये.
पण तेवढे बलून आहेत का?
हा, आहेत आहेत. आणि तो बलून असा हलत हलत न्यायचा की दोघांच्या पोटांच्या मध्ये आला पाहिजे, असा आला पाहिजे. आता काय टेक्निक वापरू.
आमच्याकडे ऑलरेडी आहे.
हा. आणि हात कोणी लावायचा नाही बलूनला.
हा, ते बरं झालं मग.
असा बलून आहे तो हलत हलत तुम्हाला पुढे
हा.
पोटाला लावू शकतो ना हात?
घ्यायचा आहे. हा?
हात पोटाला लावू शकतो.
कुठेही हात लावायचा नाही. ज्यांचा हात
हा, चालेल, चल ये.
हात डोक्यावर.
लिमिटेशन आहे.
इथे प्लॅनिंग चालली आहे.
नाही नाही, असं नाही, उलटा.
हो ना मग.
First couple.
मागे असं नाही झालं.
याचं
One two three start start start.
Limit आहे, लिमिट आहे. लिमिट झालं की लगेच. अरे आला जरा, आला जरा.
हलवायचं, हलवू शकता, फक्त हात नाही लावायचा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हलवू शकता तुम्ही.
अरे दोघांनी आलायचं ना, एकाने कसं काय जाईल?
नाही, हात नका लावू.
तू नको सरकू. मस्त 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 मस्त, बरोबर.
अरे भाई तुम्ही.
दोन टच हात.
Sorry sorry sorry. हा काका काका काका,
आमचा पहिला झाला, आमचा पहिला झाला.
काय आलं विहान?
तीन आमचे शेवटचे विजेते आहेत, त्यांच्यात फायनल चालू आहे.
अरे वा वा वा. दोन नंबर मामा, लास्ट.
तुला हरायची गरज नाही ना.
जिंकलो जिंकलो.
जिंकले आमचे विजेते आहेत. चला विजेते, winner winner, second winner, second winner, third winner. एक नंबर आहे.
पार्टी तुमच्याकडून.
काय गिफ्ट वगैरे काय आहे की नाही?
गिफ्ट आहे, गिफ्ट आहे. उद्या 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 उद्या.
तिकीट घ्यायचं की पन्नास रुपये, जर वीस रुपये असेल तर आपले दोनशे ते झाले, दोनशे याच्यामध्ये पाच मध्ये डिवाइड करायला लागणार.
पाच बक्षीस.
पाच पाच बक्षीस म्हणजे हे बघा, फर्स्ट लाईन, सेकंड लाईन आणि थर्ड लाईन.
शेवटचा मोठा बक्षीस.
ओके, पहिलं बक्षीस असेल फर्स्ट फाय, म्हणजे मी तिथे नंबर म्हणजे कोणी पण एक नंबर काढणार, त्याने पहिले पहिले जे पाच नंबर येणार त्याने पहिला हा हे करायचा की माझे पाच नंबर झाले, त्याने पाच नंबर दाखवायचे आणि फर्स्ट प्राईज घ्यायचं. त्याच्यानंतर असेल फर्स्ट लाईन, सेकंड लाईन आणि थर्ड लाईन. जर कोणाची थर्ड लाईन पण पहिली झाली तरी दाखवायची माझी थर्ड लाईन पहिली झाली, कुठली पण लाईन.
कुठली लाईन? कुठली लाईन?
सेकंड लाईन ज्याची झाली त्याने पण दाखवायची माझी एक लाईन झाली, म्हणजे कुठली पण लाईन झाली त्यांनी दाखवायचं. आणि एकदा ते बक्षीस हे झालं की मग ते कॅन्सल झालं. म्हणजे सेकंड
नाही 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 नाही, फायनल फायनल हाऊची पुरा ज्याचा पहिला होईल.
नाही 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 फर्स्ट लाईन मी फक्त म्हणतोय, म्हणजे फर्स्ट लाईनचा कोणी एक बक्षीस घेतलं आणि तुमचं सेकंड झालं की माझं फर्स्ट लाईन झाली, मग नाही, एकदा एक बक्षीस झालं की ते संपलं. आणि त्याच्यानंतर शेवटचं आहे ते पूर्ण होते, म्हणजे सगळे नंबर.
मग चारच बक्षीस ठेवणार का? चारच ठेवणार, मग तेच ना, तेच सांगा.
पाच पाच ठेवावं लागणार, पाच ठेवावं लागणार.
आणि पूर्ण हौजीला बक्षीस
मग आपण पहिला पहिला ठरवायला लागेल किती तिकीट जातात.
तसं नाही, किती पैसे गोळा होतात त्यावर आपण डिवाइड करू.
एक जण दोन पण तिकीट घेऊ शकतो, एक जण पाच तिकीट पण घेऊ शकतो.
किती घेऊ शकतो?
नाही, आपण लिमिट ठेवू ना.
हा नाही, कॉर्नर्स नाही,
घेऊ दे ना, काय फरक पडत नाही, तेवढे पैसे गोळा होतील आपले.
हो, मग वीस रुपये तिकीट, वीस पैसे की वीस रुपये?
कॉर्नर्स वीस रुपये, वीस पैसे नाही, वीस रुपये.
टोटल तिकीट किती आहेत?
तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी घेऊ शकता.
मग त्याच्यात किती आहेत?
ह्याच्यात भरपूर आहेत आपले, तिथे तिकीट आहेत.
रात्रभर संपणार नाही.
अच्छा अच्छा.
म्हणजे आपण तिकीट हे करणार, हे नंबर हे करणार, त्याचे नंबर एक एक जण काढणार. आता कोणतरी आपण एक ठेवू, ती नंबर काढणार.
तो अनाउन्समेंट करणार, तो नंबर
मग पेन पाहिजे, पेन आहेत ना?
आहे नाही काय स्केच स्केच पण
आहेत ना, आहे सगळं बंदोबस्त.
आपल्याकडे आहे की नाही ते चेक करायचं.
स्केच पण आणलं.
चालेल मग, चला बाय.
चला.
एक घ्या.
पैसे द्या.
वीस रुपये खात्यावर नेऊन ठेवा.
नाही, खात्यावर नाही.
नाही नाही, आता कुठे पैसे इथं?
हा, मग तिथून आणा ना.
स्कॅन करा, स्कॅन करा.
हा स्कॅन करू ना.
मग जो विनर होईल त्याला कसं पैसे?
मजा येते का?
विनर
मजा येते.
पैसे आता नाही ना, आता काय आणलेच नाही तर.
स्कॅन
वीस रुपयाचं नाही, विनर आहे त्याला
हे सुट्टे नाहीत पैसे माझ्याकडे पण आहे.
एक का?
स्कॅन नाही कसं काय देणार?
चला आम्ही सुरुवात करतो.
नाही नाही, हा, वीस रुपयाचं एक तिकीट का?
विनर आहे त्याला पैसे.
सध्या उधारी उधारीवर घ्या.
ते काय याच्या याच्या पाठीमागे पैसे होते ना, वीस रुपये ते कवर मध्ये पैसे ते दे लवकर.
हो.
काढा कॅश काढा, चला.
चला खेळायला घेतले.
अरे दे लवकर. मी लावतो, मी लावतो.
हा, तुमचे
घ्या घ्या तिकीट घ्या.
हे बघ यांचं तिकीट.
घ्या घ्या तिकीट.
हे बघा, फर्स्ट फायला आहेत, फर्स्ट फायला फिफ्टी, फर्स्ट फर्स्ट लाईन पन्नास, सेकंड लाईन पन्नास, थर्ड लाईन पन्नास आणि फुलला सत्तर रुपये.
तुम्ही घुरून बी जाओ.
त्याचं झालं का तुझं इथे एकच पेननी करा.
हा
हे हे पैसे वाटले जातील ते जमा झाले.
नंबर काढा
ए, जरा पेन कमी आहे, त्यामुळे करा.
मोबाईलमध्ये. हो, नंबर लावून
जा बाई, घेऊन ये, जा घेऊन ये.
हा,
चेक करण्यासाठी नंबर लावून ठेवा तिथे.
वो स्केच पेन
इथे नंबर
अरे घे ना,
संपले का?
लावून ठेव.
घे ना.
नाही नाही, आहे
ए,
स्केच पेन संपले का?
मामीजवळ आहे.
इथे नंबर लावून ठेव.
मग इथे तू बोलशील कधी?
हा.
आम्ही सांगू तिकडे जायला लागेल तुला.
पेन भेटला का?
तुम्हालाच घे, नंतर लागला तर दे. ते पहिल्यांदा हे करून बघा.
दीदी काढ.
चालतो का?
ए, रेडी का? रेडी.
हा, थांबा थांबा.
सनफ्लॉवर.
कोणाला पेन कमी आहे आता?
नाही, आता झाले आम्हाला. एक्स्ट्रा आहे का?
मला मला एक द्या.
ताईला, ताईला.
भेटला का? ओके.
अरे राहू दे.
हे घे ना भाऊ, आहे का माझ्या
अरे तुम्ही नाही खेळत?
हा.
चला, लकी ड्रॉ.
सांगू?
हा, हो.
दोन.
Number two.
आला.
Number two.
झालं. सेकंड.
सेकंड.
लगेच लगेच नको सांगू, जरा टाइम.
एकदा मराठीतून सांग, एकदा दोन. टू.
हा.
पहिला.
पहिलाच नंबर झाला.
सेकंड.
Sixty two.
Sixty two. बासष्ट. सिक्स्टी टू.
आहे का बघा.
बासष्ट.
नाही,
सिक्स्टी टू जिथे असेल तिथे.
कुठे पण असेल.
झालं.
अभ्यास केला असता तर आपलं काहीतरी झालं असतं.
चल, third number.
Next number.
Twenty one. एकवीस.
Twenty one.
आहे का एकवीस?
वन, एकवीस.
ज्यांच्याकडे आहे त्यांनी गोल करा.
गोल करा, क्रॉस मारा, काही करा.
गोल करा पण झोल नका करू.
तो दिसला पाहिजे.
सिक्स्टी.
सिक्स्टी, साठ.
Six zero sixty.
Six zero. सहावर शून्य, सहावर पूज्य काय?
सहावर.
सात
फाय नाईन चालेल का? एक कमी आहे.
नाही नाही. तुम्हाला कमी पैसे देऊ आम्ही.
फोर्टी थ्री. चार तीन.
त्रेचाळीस. फोर्टी थ्री.
आहेत का त्रेचाळीस?
चला, नेक्स्ट.
झाले का लाईन कोणाची?
Eighty six. Eight six. Eighty six.
Eighty six.
शहाऐंशी सिक्स, शहाऐंशी.
नाही.
शहाऐंशी आहे का?
तुम्ही पण खेळत?
हे का आमचे दोन मेंबर आहेत ना इथं.
नेक्स्ट.
Next. Twenty eight. Two eight twenty eight.
अठ्ठावीस.
हे माझ्याकडे उलट आहे, एटी टू आहे.
नाही चालणार.
एटी टू आहे ना.
आमच्याला एक पण नाही आला अजून तो.
सगळे खेळतात ना?
Next.
उभं राहून बघ, उभं राहून बघ. सगळे खेळतात की नाही?
Four six फोर्टी सिक्स.
मोबाईल पाणी हे झालं. आपण इकडे.
सेहेचाळीस.
सेहेचाळीस ना? हे आपण तुला गेम काल किती नंबर?
फोर्टी सिक्स.
फोर्टी सिक्स ना?
सेहेचाळीस, फॉर्टी सिक्स.
झाला.
चार वर सहा.
Next.
Five eight fifty eight.
Five eight fifty eight.
five अठ्ठावन्न.
आला आला.
माझे नंबर काढ ना.
हो ना.
हा, ते काढ, तू काढ, तू काढ.
दीदीकडे काढू, दीदीकडे दीदीकडे काढून दे.
Three seven thirty seven.
Three seven thirty seven.
तू काढ.
सदोतीस.
अडतीस.
तीनावर सात.
अडतीस का सदोतीस?
सदोतीस.
तुम्ही कन्फ्युज नका करू.
नाही, ते नवीन बोलले म्हणून विचारलं.
मामा म्हणून हे होते.
पाच झाले का? पहिले पाच झाले.
नाही झालेत का?
तेवीस.
तेवीस. तेवीस ट्वेंटी थ्री.
एक राहिला, चार झाले.
चला नेक्स्ट.
दादा, दादा,
कुठले पण पाच झाले तरी
कुठले पण पाच झाले.
Six seven sixty seven. First five. First five.
अरे बापरे.
चेक करा.
एक मिनिट.
चेक करा पहिला, चेक करा. हो, चेक करा.
चेक कर ना, चेक कर.
हो. Forty three. Forty three. हो. Twenty eight. Twenty eight. हो. Forty six. हो. Sixty seven. हो.
पन्नास.
पन्नास.
पहिले
पहिले पाच.
फर्स्ट फाय. कुठले पण कुठले पण पाच.
आता फर्स्ट फाय कोणीच बनवायचे नाही.
पहिले ते कोणी देणार नाही.
हा, देणार नाही प्राईज.
आता
आणि ह्याच्यानंतर पैसे एकमेकांना गुगल पे करा आणि हे पैसे फिरवत जा.
आता फर्स्ट लाईन, सेकंड लाईन आणि थर्ड लाईन आणि फुल.
आता तिथे स्टार्ट.
फर्स्ट लाईन म्हणजे आता जे झाले ते कोणत्या आले?
फर्स्ट पहिली पाच.
सगळ्या याच्यामधले पाच ते झाला आता.
आता पहिली लाईन.
आता कुठले पाच झाले ना बाबा.
पहिली लाईन मध्ये दुसरी लाईन. अरे
कुठली पण कुठली पण झाले.
आता कुठली पण लाईन.
आता लाईन पाहिजे बाबा.
हो हो, कुठले पण पाच असतात पहिला. कुठले पण पाच असतात.
आपल्याकडे नवीन एक.
हा, चल, start.
Six five sixty five.
पासष्ट. Sixty five.
हे तिथे आमचा नंबर एकच काढीच नाही.
सहावर पाच.
माझा पण एक
ज्याचा एक पण आला त्याला पण बक्षीस.
मोबाईल.
हा, चल, next.
Four nine forty nine. एकोणपन्नास.
फॉर्टी नाईन एकोणपन्नास. चारावर नऊ.
तुला काय माहिती तुला हे बघ घरी दाखवलं. त्याच्यात काय तर
माझा एकच झालाय. नेक्स्ट.
तीन.
थ्री.
सिंगल नंबर तीन.
फक्त थ्री.
Only three. Single digit three.
हा.
Number तीन.
हा.
चला next.
Fifty three. Fifty two.
Fifty
Two two.
Fifty two. बावन्न. पाचावर दोन.
दोन तीन वेळा बोलत नाही कधी.
मी आहे ना बोलतो.
Fifty-two.
मी बोलतो मी बोलतो.
हा, ठीक आहे, ठीक आहे. नेक्स्ट.
अकरा.
अकरा. एकावर एक अकरा.
हा.
इलेवन.
उद्या कापू बकरा.
सोनम किती?
आम्हाला नाही जमणार.
आम्हाला पण नाही जमायचं.
Next.
Five nine fifty nine.
Five nine fifty nine एकोणसाठ.
मगाशी पण आला होता ना? होता.
पाचावर नऊ.
एवढा अभ्यास नव्हता केला कधी.
नेक्स्ट.
बरोबर आहे.
किती नेक्स्ट?
एवढं डोकं लक्ष हे करताय.
Sixty six.
काय आता सांगितलं?
Double six.
किती लाईन सांगितली? एकच line झालेली नाही थांबा, तुम्ही आवाज दे.
Ninety nine ninety ninety बघा
किती आहे?
Sixty six.
Sixty six.
Sixty six सहासष्ट, सहावर सहा. आता नाही, आता
ते पाच संपलं.
एक लाईन झाली पाहिजे.
एका लाईनीत झालेत का?
मला तर वाटतं वहिनींचा ना मला कार्ड सारखंच वाटतं ते.
नेक्स्ट.
Six four sixty four.
Sixty four. Sixty four चौसष्ट, सहावर
अरे कुठे नंबर गेले कुठे सगळे?
अशी उभी अशी तीन लाईन झाली.
चार.
नाही, तशी नाही.
नाही नाही.
छोटे छोटे नंबर काढ ना.
ते सासूबाईला घेऊन जा. आला.
फिफ्टी फोर चोपन्न, पाचावर चार. मामी कुठे गेली? येऊ दे आम्ही.
नेक्स्ट.
पंचवीस.
Twenty five.
Twenty five पंचवीस, दोनावर पाच.
हे दीदी जरा मिक्स कर, मिक्स कर, नंबर आमचे येत नाही. हा, शाबाश. मामा थोडं लावून जाऊन नारळ फोडतो.
पंधरा.
हा, नारळ फोडून या तुम्ही.
पं- पंधरा, एकावर पाच.
कुठे गेला पंधरा?
Fifteen, one five fifteen.
तुला दोन दोन तिकीट बघा व्यवस्थित.
नेक्स्ट.
तीस.
तीस थर्टी थ्री थ्री झिरो, तीनावर शून्य.
आला.
त्याला काठावर पाच झाले सगळीकडे. मी तेहतीस येतात, पंचेचाळीस येतात. Next.
Eighty four eight four eighty four.
Eighty four चौऱ्याऐंशी, आठावर चार.
तर रात्री बराच वेळ हा हौजीचा गेम चालू राहिला आणि खूप मजा आली. मी तर पहिल्यांदाच खेळलेली होती आणि उद्या जाणार आहेत आम्ही पुन्हा एका नवीन ठिकाणी, तर ते सुद्धा येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.